CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी केली. बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आदमपुर येथील प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी कपिल भुसावळे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव तथा ग्रामपंचायत सदस्य श्री मारुती गंगाधर राहिरे, सरपंच संघटनेचे माजी अध्यक्ष प्रभाकर पेंटे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष सुरेश माधवराव भुरे, खंडोबा देवस्थानचे मुख्य पुजारी श्री शिवानंद महाराज डोईफोडे, गजानन इंगळे, आकोस इंगळे, इरणा चोडे, मारुती देवकरे, सलमान तोकलवाड, श्री उठवाड, मारुती कुमटे, दशरथ सूर्यवंशी, सय्यदू नरवाडे, उद्धव इंगळे, नितीश हालबुर्गे ह्या सर्वांच्या उपस्थितीत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार व ज्योत लावून श्री पूजा संपन्न झाली. तसेच गावातील लहान थोर मंडळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.
बाबा फोटो काढा ठेवा.
अरे याचे फोटो हा.
झेंडा असं कर ना पिलू, असं असं हा, हा. इकडे इकडे इकडे.
ये चप्पल कशाला
ड्रेसिंग भारी आहे.
एक झाकून होती.
हा, इकडे इकडे बाबाकडे.
बाबाकडे बघ.
इकडे इकडे.
बाबाकडे काय बघणार?
लागलंच नाही की रे.
बारकेला चल चल चल, ते भिवला. हा, बारके बरोबर लांब पटाकी त्या पिकला मारला.
भेवला रे दोनदा सरपंच.
एवढं जमणार.
गप ना, त्याला का मारला? बस की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! जय भवानी! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.